नमस्कार मंडळी, मी रोहिणी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. मी आणि आयुष इथं कोणाची तरी वाट बघत थांबलोय. तर आमच्या सोसायटीमध्ये रिकामे काकांच्या घरी शिर्डीहून साईबाबाच्या पादुका येणार होत्या, तर त्याचीच वाट बघत आम्ही थांबलोय. आता साईबाबांच्या पादुका येणार आहेत म्हणून एवढं छान डेकोरेशन केलं होतं. तयारी तर जोरात झाली होती आणि बघू शकताय तुम्ही इथं फुलांच्या पाकळ्यांनी सगळं सजवलं होतं. आणि आता फायनली इथं काकू घेऊन आलेत पादुका.
श्री साईनाथ महाराज
की जय. श्री साईनाथ. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः.
साईनाथ महाराज की जय.
श्री साईनाथ महाराज, श्री साईनाथ महाराज की जय.
असं वरून घे पूर्ण खालीपर्यंत.
तिकडे पण.
पूर्ण हात फिरू द्याचा. हा.
ओम साई नमो नमः. श्री साई नमो नमः. सद्गुरु साई नमो नमः. ओम साई जय साई नमो नमः.
मानसी, ये ना.
सद्गुरु साई नमो नमः.
आज जाऊ.
मानसी, मानसी.
ओम साई नमो नमः. साई नमो नमः. श्री साई नमो नमः. जय जय साई नमो नमः. श्री साई नमो नमः. नमो नमः. ओम साई नमो नमः. श्री साई नमो नमः. जय जय साई नमो नमः. सद्गुरु साई नमो नमः. ओम साई नमो साई नमो नमः. ओम साई नमो नमः. श्री साई नमो नमः. जय जय साई नमो नमः. सद्गुरु साई नमो नमः. ओम साई नमो नमः. श्री.
साई नमो नमः. जय जय साई नमो नमः. सद्गुरु साई नमो नमः. ओम साई नमो नमः नमः. सद्गुरु साई नमो नमः. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
आता देवाचं काही धार्मिक कार्यक्रम असला ना तर वातावरणात एक वेगळंच प्रसन्न होऊन जातं बरं का वातावरण. तर आम्ही जाऊन पोहोचलो काकांच्या घरी तिथे.
आता तुझं जास्त नाव काढलं.
आल्यानंतर काकू इथं माझीच आठवण काढत होते आणि तेवढ्यात मी तिथं पोहोचले. गेल्या गेल्या सगळ्यात आधी मी दर्शन घेतलं पादुकांचं.
हा, अगं, मग तुझा नंबर दे. नाही, तुझा नंबर आहे, नाही, आहे, आहे, आहे. मी तुला बोलवते. अरे नाही ग, कधी डोक्यात नाही, काय तू नाही, मी आता वर्षाला सांगते. वर्षाला हिला आपल्या दिदीचा कार्यक्रम ना पुढचा, तेव्हा हिला आठवण कर गं मला बोलायची.
ए क्षितिजा.
एक मिनिट.
आता छान दर्शन झालं, हळदी कुंकू लावलं काकूंनी आणि त्याच्यानंतर इकडे बघितलं तर त्यांच्याकडे स्वयंपाकाची तयारी चालू होती. तर या सगळ्या ताई मिळून स्वयंपाक करत होत्या. आणि कार्यक्रम असला ना जरा तयारीची लगबग घरामध्ये वेगळीच असते बरं का. तर इथं देवघर, मी काका काकूंच्या घरी खूप दिवसातून आले होते, त्यामुळे देवघर बघितल्यानंतर मात्र मला खूप प्रसन्न वाटलं. देवाला पण नमस्कार केला मी. आणि त्याच्यानंतर ही मूर्ती ना मला खूप आवडली, महालक्ष्मीची मूर्ती होती ही. त्याच्यानंतर इथं डेकोरेशनसाठी ना बैलगाडी ठेवली होती, ती पण खूप सुंदर होती. आणि आयुषला इथं काका दाखवत होते बैल कसा पकडायचा आणि मी त्याचा व्हिडिओ घेत होते, कारण मला म्हणत होता आयुष फोटो काढा मामा, तर मग मी इथं फोटो पण काढत होते त्याचा. त्याच्यानंतर बाकी पाहुणे मंडळी, मित्रमंडळी सगळे आले होते, त्यांची जेवायची पण धावपळ इथं चालू होती. आणि आयुषचं मात्र दुसरंच चाललेलं, त्याचं खेळायचं चालू होतं. आता इथं बघू शकता ही तलवार एवढी सुंदर होती ना, तलवार खूप मस्त होती. त्याच्यानंतर संध्याकाळच्या वेळी मात्र कार्यक्रम चालू झालता.
श्री प्रभो श्रीमत्साई पवित्रं ध्रुवं प्रभो माययोपहत चित्तशुद्धये चिन्तयामहर्निशमुदा शरशुधाश प्रतिमं प्रकाश कृपातपात्रं तव साईनाथ त्वदीय पाद साईनाथ स्तवैर्वयो मा श्रीनास्तु रमे मनो मे तव पादयुग्मे भुञ्जो यथा मे मननन्दलुब्धा अनेक जन्मार्जित पाप संशयो.
आता इथं ना भजन झालं, छान प्रसन्न वाटत होतं वातावरण एकदम. आणि त्याच्यानंतर आहोंनी पण दर्शन घेतलं. अजून भरपूर भजन होते आणि मग मी थांबणार होते आणि यांना काम असल्यामुळे हे रिटर्न जाणार होते, तर हे गेले रिटर्न, नंतर मी थांबले. आता हे सगळे आमचे शेजारी बरं का, आम्ही सगळेच एका सोसायटीमध्ये राहतो आणि या ज्या आज्या सगळ्या दिसत ना त्या सगळ्या माझ्या मैत्रिणी आहेत आणि मला व्हिडिओसाठी किंवा आपले व्हिडिओ रोज बघतात आणि ते नेहमी मला काहीतरी काही खाली गेली की आज मी हा व्हिडिओ बघितला, आज मी तो व्हिडिओ बघितला, तर त्या सांगत असतात. आणि तशा या सगळ्या माझ्या मैत्रिणीच आहेत.
सर्व त्याचे.
साई राम साई राम जय साई राम राम साई राम साई राम जय साई राम.
सर्वांनी मिळून नामस्मरण म्हणा. हो, माझ्या समाधीची पायरी चढेल, दुःख हे हरेल सर्व त्याचे. राम साई राम. हो, नित्य मी जिवंत जाणा हेची सत्य, नित्य घ्या प्रतीत अनुभवे. राम साई.
आता भजन तर एवढं छान पार पडलं, सगळं काही मला व्हिडिओ तुम्हाला डिटेल दाखवता आलं नाही कारण व्हिडिओ मोठा झाला असता. त्याच्यानंतर हा दादा भिक्षा घेतोय सगळ्यांकडनं आणि हे जे पैसे जमा होतात ना ते दत्त जयंतीसाठी वापरले जातात. तर आता हे चालू आहे भिक्षा घ्यायचं. आता साईबाबांविषयी सांगायचं म्हटलं तर काकूंची साईबाबांवर खूप श्रद्धा आहे बरं का. त्या म्हणाल्या की साईबाबाच्या पादुका आणायची त्यांची इच्छा तर त्यांनी जेव्हा घर नवीन घेतलं होतं ना तेव्हापासून होती, पण या मार्गशीर्ष महिन्यात तसा योग आला. आणि असं म्हणतात योग आल्याशिवाय कुठल्याच गोष्टी जुळून येत नाहीत, तसंच काहीसं झालं होतं. कार्यक्रम पण सुंदर पार पडला होता आणि काकूंची किती श्रद्धा आहे आणि एक एक गोष्ट त्यांनी किती मनापासून केली होती ती या कार्यक्रमात दिसत पण होती. महत्त्वाचं म्हणजे सोसायटीतले सगळे मोठ्या संख्येने उपस्थित राहिले होते.
त्यामुळं ना अजूनच मजा आली. आणि कार्यक्रम पार पडल्यानंतर आम्ही प्रसाद घेतला आणि घरी परत आलो. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.